शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांनी नव्याने नियुक्त केलेल्या टीममध्ये धंगेकरांना प्रवेश नाही. शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांनी नव्याने नियुक्त केलेल्या टीममध्ये धंगेकरांचा समावेश नाही. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बदलताच माजी आमदार रवींद्र धंगेकरांना मोठा धक्का बसला असून शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांनी नव्याने नियुक्त केलेल्या टीममध्ये धंगेकरांचा मात्र समावेश केला गेलेला नाही. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावलेल्या असून येत्या महापालिका निवडणुकांमध्ये याचा काय परिणाम होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. काँग्रेसचे पुणे शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांनी नवी टीम जाहीर केली आहे. नव्या टीममध्ये कोण कोण आहेत? आगामी काळात पुणे महापालिकेच्या निवडणुकांचे बिगुल वाजणार आहे. त्या पार्श्वभूमीवर ही नवी टीम जाहीर करण्यात आली असून अरविंद शिंदे यांनी जाहीर केलेल्या टीममध्ये बाळासाहेब शिवरकर, अविनाश बागवे, सुनील शिंदे, संजय बालगुडे, दीप्ती चौधरी, अभय छाजेड, सुनील यादव यांचा समावेश करण्यात आला आहे. काही दिवसांपूर्वी कामानिमित्त माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी एकनाथ शिंदेंची भेट घेतली होती. त्यानंतर अनेक चर्चांना उधाण आले होते. त्यानंतर आता महापालिकेसाठी जाहीर करण्यात आलेल्या नव्या टीममध्ये धंगेकरांना डावलण्यात आले असून शिंदेंची भेट घेणं धंगेकरांना महागात पडलं का, अशी चर्चा यामुळे सुरू झाली आहे.